आदरणीय अजितदादा आज आपल्यामध्ये हयात नाहीत. 28 जानेवारीला जेव्हा सकाळी सकाळी ही बातमी कानावर पडली, अख्खा महाराष्ट्र हळहळला. कोणाला काय करावं हे समजेना. पण शेवटी वस्तुस्थितीला सामोरं जाणं आपल्या सगळ्यांना अपरिहार्य होतं. तसं दादांचा माझा परिचय असा गेल्या 18-20 वर्षामध्ये म्हणावा असा नव्हता. त्याच्या अगोदर खरं म्हणजे दादा पहिल्यांदा आमदार व्हायच्या अगोदर आदरणीय वळसे पाटलांच्या बरोबर अनेक वेळा आम्ही छोट्या मोठ्या कारणासाठी एकत्र आलो. पण नंतरच्या गेल्या ह्या शेवटच्या 2 वर्षामध्ये जेव्हापासून मी लोकसभेला उभं राहिलो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे, त्यानंतर दादांच्या जवळ जाण्याचा अतिशय चांगला योग आला. अनेक वेळा विविध विषयावर सखोल चर्चा करण्याची सुद्धा संधी मिळाली. ज्या विमानाचा अपघात झाला त्या विमानामध्ये सुद्धा दादांच्या बरोबर प्रवास करण्याची संधी मिळाली. एक गोष्ट मला या ठिकाणी आवर्जून सांगावीशी वाटते. साधारण 6-7 महिन्यापूर्वी दादा आणि मी मंत्रालयात फारशी गर्दी नव्हती, आम्ही दोघंच होतो. त्यावेळेला मी त्याच्या कानावर घातलं, म्हटलं दादा आपल्या पक्षाची रचना कुठेतरी बदलली पाहिजे. मी ज्या पक्षात काम केलं 20 वर्ष, त्या पक्षासारखं थोडंफार आपण अनुकरण केलं किंवा माहिती तसा जर काही प्रकार राबवला तर बरं होईल. कारण जिल्ह्याला एकच जिल्हाध्यक्ष, तो इंदापूरवरून नाणेघाटातल्या कार्यकर्त्यांना येऊन कधी भेटणार किंवा आहुपेच्या कार्यकर्त्यांना कधी भेटणार. त्यासाठी आपण लोकसभा मतदारसंघावाईस जिल्हाध्यक्ष नेमावे, जसं शिवसेनेत. आणि सगळी सिस्टम समजून सांगितली की उपजिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष, त्याच्याबरोबर बूथ अध्यक्ष, हे सगळ्या रचना समजून सांगितल्यानंतर त्याचे फायदे काय हे समजून सांगितल्यानंतर दादांनी मला सांगितलं की शिवाजीराव, ही कल्पना चांगली आहे, तुम्ही मला कागदावर लिहून द्या. मग मी 2 प्रती तयार केल्या, एक अजितदादांना दिली आणि दुसरी वळसे पाटलांना दिली.
आणि मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं, दोन वेळा दादांनी उल्लेख केला की ही तुम्ही सांगितलेलं खूप चांगली संकल्पना आहे. त्याप्रमाणे त्यांनी जाता जाता शेवटच्या महिन्या दीड महिन्यामध्ये त्यांच्या ही संकल्पना राबवली आणि आज आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघाचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र कोरेकर म्हणून त्यांची नेमणूक करण्यात आली. एखाद्या कार्यकर्त्याने चांगली गोष्ट सांगितली तर राबवण्याचं त्यांच्या मनामध्ये नेहमीच कधी कमीपणा नसायचा. बारीक सारीक गोष्टीमध्ये सूक्ष्म नजरेनं पाहून काही चुका असेल तर ते काढायचे, याचा सुद्धा मी अनेक वेळा साक्षीदार आहे. आज दादा गेल्यानंतर सगळा महाराष्ट्र पोरका झाला, निदान पुणे जिल्हा तरी. पक्षाने वरून आदेश दिला की जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये कुठल्याही प्रकारचा गाजावाजा न करता प्रचार करायचा, कुठल्याही जाहीर सभा घ्यायच्या नाही, कुठली गाणी असेल किंवा लाऊडस्पीकर असेल न लावता आपण कोपरा सभा घ्या, लोकांना जाऊन भेटा, पत्रकं वाटा. वेळ कमी राहिला होता. आदरणीय वळसे पाटील सुद्धा तब्येतीच्या कारणामुळे मुंबईला होते. आपल्या मतदारसंघामध्ये 8 जिल्हा परिषदेचे गट, त्यापैकी आपण 4 जिंकू शकलो आणि 4 ठिकाणी आपल्याला पराभव स्वीकारावा लागला. त्यामध्ये 2 भाजप असेल, एक शिवसेना आणि एक तुतारी. पण या निवडणुकीमध्ये मी पाहिलं कार्यकर्ते कसे एकदा काम करायचं ठरवलं तर कसे पेटून उठतात, हे मी स्वतः जातीने पाहिलं. गेले 15 दिवस या प्रचार यंत्रणेमध्ये मी सुद्धा होतो. मग विष्णू काकांचा मतदारसंघ असेल किंवा पेठ घोडेगाव मतदारसंघ असेल किंवा सगळ्या कार्यकर्त्यांना, बाकी मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांना फोन करून माहिती देणं हे सातत्यानं चालूच होतं. वाईट या गोष्टीचं वाटतं, काही ठिकाणी आपले 2 उमेदवार, एक तर पेठ घोडेगाव मतदारसंघातल्या जिल्हा परिषद उमेदवार सौ मंगल नवनाथ फुले या अवघ्या 300 मतांना पराभूत झाले. मला आठवते हा मतदारसंघ गेल्या 30 वर्षापासून माझं वास्तव्य त्या मतदारसंघात असल्यामुळे मी सांगेल तो उमेदवार त्या ठिकाणी निवडून यायचा, पक्ष कुठलाही असो.
साल माहिती नाही मला, पण जेव्हा आदिवासीच्या जागेसाठी ही जिल्हा परिषद राखीव झाली आणि त्यावेळेला जनाबाई उगले उमेदवार म्हणून त्या ठिकाणी उभे राहिले. आंबेगावातल्या चारही जागा आपण पराभूत झालो होतो, ती एक जागा आपल्याला काढता आली. त्याच्यानंतर सुभाषराव मोरमारे त्या ठिकाणी तिथं जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आले. त्याच्यानंतर कैलास भाऊ आले आणि सातत्याने ही परंपरा चालू राहील. दुर्दैवानं आपल्या वैऱ्यानं डाव साधला आणि आमच्या लांडेवाडी गावामध्ये पंचायत समितीचा उमेदवार दिला फक्त त्याच्या स्वार्थासाठी. त्याला माहिती होतं निकाल काय लागणार आहे, माहिती होतं, परंतु बळी कोणाचा तरी द्यायचा म्हणून लांडेवाडीच्या आमच्या सरपंचाला त्यांनी उमेदवारी दिली. आणि पहिल्यांदा गेल्या 30-35 वर्षामध्ये पहिल्यांदा लांडेवाडीमध्ये आपल्या उमेदवाराला, माझ्या उमेदवाराला 124 मतं कमी पडली लांडेवाडी चिंचोली मिळून. आणि मशालीवर जो उभा होता आमचा सरपंच, त्याला 1020 मताची आघाडी मिळाली आणि उमेदवार आमचा फक्त जिल्हा परिषदेचा 306 मतांनी पराभूत झाला. म्हणजे तुलसीताई भोर, मला सगळ्यात खात्री होती की ही जागा आपण अवश्य जिंकू. मी सचिनच्या संपर्कात होतो, बाकी कार्यकर्त्यांच्या संपर्कात होतो, पण काही काही वेळेला आपण विचार करतो एक आणि घडतं दुसरंच. तुलसीचा त्या ठिकाणी पराभव झाला. ह्या दोन पराभव झाले आणि 39 गावामध्ये 3 पैकी 2 गटांमध्ये आपला पराभव झाला. एक गट मोठ्या मताधिक्यानं प्रफुलच्या माध्यमातून आपण जिंकून आलो. मगाशी बोलताना कोणतरी म्हणाल की हल्ली निवडणुकीचं तंत्र बदललं. मताजीच म्हणाल की कार्यकर्त्यांनी दशक्रिया वगैरे गेलं पाहिजे, लोकांच्या संपर्कात असलं पाहिजे, सुखदुःखामध्ये सहभागी झालं पाहिजे. मी ते मानत नाही. किती लोकांच्या सुखदुःखामध्ये राहतात, ऐन वेळेला जे वातावरण होतं त्याच्यावरती निवडणूक होत असतं. माझंच उदाहरण घ्या, माझ्या विरोधीच्या उमेदवार दोन वेळा माझ्या विरोधी विजयी झाला. कुणाच्या सुखदुःखामध्ये आलं?
गेले 10 वर्षे, 6 वर्ष मी गावोगावी फिरतोय, वनवन फिरतोय, प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सहभागी आहे. पण शेवटी व्हायचं ते झालं. निवडणुकीचं तंत्र, निवडणुकीचं सिस्टमच बदलत चालली आहे, लोकांची धारणा बदलत चालली, कळत नाही विकास करावा की नाही करावा, केल्यानं काय फायदा होईल, केल्यानं काय तोटा होईल. माझा जर अनुभव सांगाल तर मला वाटतं की मी विकास जास्त केला म्हणून माझा पराभव झाला. पण एक गोष्ट ह्या निवडणुकीच्या निमित्तानं आम्हाला ह्या तालुक्यापुढं किंवा ह्या जिल्ह्यापुढं सांगावीशी वाटतंय ते राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी खालच्या पातळीला जाऊन टीका केली नाही समोरची. तुम्ही सगळं सोशल मीडिया बघा, गेल्या महिना दीड महिन्यातलं सगळ्यात जास्त टीकेचं लक्ष म्हणजे आदरणीय वळसे पाटील, घराणेशाही, बंटी पाटलावर टीका, याच्यावर टीका, त्याच्यावर टीका, नक्की काय? कधी कधी चीड यायची की कशा पद्धतीने लोक कुठल्या खालच्या पातळीवर जातात आणि कशा टीका करतात. पण आमचे सगळे कार्यकर्ते कधी इतक्या खालच्या पातळीवर जाऊन टीका केलेली नाही, हे मला अभिमानाने सांगावं वाटतं. आम्ही आमच्या पक्षाचे विचार, आदरणीय अजयदादांच्या आठवणी, अजयदादांना श्रद्धांजली वाहत गेलो प्रत्येक गावामध्ये. आमच्या नेतृत्वाचे विचार आम्ही लोकांपुढे मांडत गेलो, आम्ही केलेली विकास कामे आम्ही सांगत गेलो आणि त्या माध्यमातून आम्हाला यश मिळालं. वळसे पाटील जर प्रचारामध्ये सक्रिय असते तर मला खात्री अजून एका दोन जागा तर 100% आल्या असते. पण ठीक आहे, एवढ्या हा काय शेवट नाही आहे. हा पराभव असेल किंवा यश असेल हे मी मानत नाही. जे निवडून आले माझे सगळे सहकारी, त्यांनी आता हा शेवट नाही, ही सुरुवात आहे. तुमच्या अग्निपरीक्षेची ही सुरुवात आहे. येणारे 5 वर्ष जरी मी मगाशी काय म्हटलं असेल तरी लोकांच्या मध्ये राहायचं आपल्याला. किती लोकांनी टीका केली विकास कामाच्या संदर्भामध्ये, तरी आपल्याला विकास कामं करायची ती क्षमता फक्त आणि फक्त आपल्यामध्ये आहे. आता जे काही लोक निवडून गेले मला सांगा, ते आपापल्या मतदारांना काय देणार? प्रचारामध्ये वाटलेल्या 10,000 साड्या असतील किंवा काही रुपये, हेच तुमचं भांडवल होतं. पण पुढं काय? पुढं काम करायला आमच्या निवडून आलेल्या उमेदवारांच्या पाठीमागं वळसे पाटील आहे, मी आहे, आदरणीय सुनेत्रा वहिनी आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे, सरकार आहे. झालं गेलं विसरून जा, पुन्हा एकदा कामाला लागा. आता 2.5-3 वर्ष तर कुठल्या निवडणुका नाही आहे. दरम्यानच्या काळात आपल्याला पक्षाची बांधणी करायची. थोडेफार मतभेद असतील आपल्या इकडे तिकडे, ते सगळे विसरून आपण ज्यासाठी समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये, समाजामध्ये वावरतोय तो एकमेव उद्देश ठेवून लोकांपुढे जा आणि चांगली कामं करा, जेणेकरून लोक कुठल्याही क्षणी तुम्हाला आठवण करतील, हो येस. त्यापेक्षा मी काही जास्त बोलत नाही. अगदी काल ठरवलं आणि इतक्या मोठ्या संख्येनं सर्व कार्यकर्त्यांनी, पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झाले, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करत असताना निवडून आल्यानंतर आलेल्या सर्वांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक अभिनंदन करतो आणि आदरणीय वळसे पाटलांना विनंती करेन की जे थोड्या मतांना पराभूत झाले त्यांना आपल्या ताकदीची गरज आहे, त्यांना आपल्या पाठिंब्याची गरज आहे. त्यांच्या पाठीमागं आपण उभे राहिलं पाहिजे. एखादा जिल्हा परिषद सदस्यासाठी उमेदवार उभा राहिला किंवा उभे राहिले आणि त्यांचा पराभव जर झाला असला तरी निवडून आलेल्या सदस्यांनी इतकीच ताकद आणि बळ आपल्याला त्यांच्या पाठीमागं उभं करायचं, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद.
धन्यवाद दादा. यानंतर पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस.